नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे जून महिन्यात दोन ते तीन दिवस आम्ही कुठे ना कुठे फिरायला जातो. या वर्षीचं ठिकाण ठरलं होतं Alibag. Alibag ला जाण्याकरिता आम्ही M two M fairy भाऊच्या धक्क्यावरून पकडली. प्रशस्त मोठी बोट बघून शौर्य आश्चर्यचकित झाला. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याने आजपर्यंत यूट्यूबवर M two M fairy पाहिली होती, परंतु प्रत्यक्षात बोटीवर तो पहिल्यांदाच आला होता. मी देखील पहिल्यांदाच आलो होतो. एवढी प्रशस्त बोट पाहून खरंच खूप आनंद वाटला, कारण पहिल्यांदाच आम्ही एवढ्या मोठ्या बोटमध्ये बसलो होतो. बोटमध्ये रेस्टॉरंट होतं. रेस्टॉरंटमध्ये शौर्यनं जिद केली की आम्हाला आलू टिक्की बर्गर खायचा आहे, तर आम्ही आतमध्ये गेलो, रेस्टॉरंट बघितलं, परंतु साधा वडापाव देखील एकशे वीस रुपयाचा होता. त्यामुळे आम्ही ठरवलं की थोड्या वेळाच्या प्रवासाकरिता बोटमध्ये काही न खाता आपण mandwa इथे उतरलो की मस्तपैकी फर्स्ट क्लास नाश्ता वगैरे करायचा. ठरल्याप्रमाणे आम्ही मांडवाच्या दिशेने निघालो आणि काही तासातच बोट ही धक्क्याला आली. बोटमधून आम्ही प्रवास करत मांडवाच्या दिशेने निघालो. आधीच आमचं ठरलं होतं की आम्ही माउंट बेस रिसॉर्ट Alibag या ठिकाणी जाणार आहोत. माउंट बेस रिसॉर्ट हे श्वेताताई कुरुलकर यांचं निसर्गरम्य असं निवासस्थान, रिसॉर्ट कम फार्म हाऊस, अतिशय उत्कृष्ट असं ठिकाण आहे. मस्त गर्द झाडींच्या मधून आमची बाईक माउंट बेस रिसॉर्टकडे निघाली. Mumbai च्या गडबडीतून थोडं शांतीचं ठिकाण जर आपल्याला हवं असेल तर Alibag मधील भालनाका येथे असलेलं माउंट बेस रिसॉर्ट हे अगदी योग्य ठिकाण आहे. डोंगराच्या पायथ्याशी आणि नितळ तळ्याच्या काठावर वसलेलं हे रिसॉर्ट म्हणजे एक जणू निसर्गाच्या मांडीवर विश्रांतीच आहे. इथे आलं की असं वाटतं की वेळ थांबून गेला आहे. ना शहराचा कोलाहल, ना मोबाईलची सततची नोटिफिकेशन्स, फक्त निशब्द शांतता आणि सळसळत्या झाडांचा साथ. येथील खास आकर्षण म्हणजे स्वच्छ आणि प्रशस्त स्विमिंग पूल की नंतर शांतीचा थंडावा, रेन डान्स, संध्याकाळी धमाल मस्ती आणि संगीतांचा अनुभव, नैसर्गिक तळ आणि बोटिंग. लहानशा बोटीमध्ये बसून बोटिंग करण्याचा एक वेगळाच आनंद आहे. तळ्यामध्ये मासे देखील भरपूर आहेत. मासे पकडण्याचा देखील आनंद या ठिकाणी घेण्यात आला. आरामदायक एसी रूम अगदी घरच्या सारखे आणि येथील स्टाफ म्हणून जर तुम्हाला कोण भेटतील तर ते घरचीच माणसं आहेत. श्वेताताईंची दोन मुलं, श्वेताताईंची एक ताई, श्वेताताईंचे मिस्टर हे पाहुण्यांचं स्वागत आपल्या घरातील पाहुण्यांसारखं करतात. स्वतः त्यांच्यासाठी भोजन तयार करतात. जेवणामध्ये उत्कृष्ट व्हरायटीज आपल्याला भेटतात. चोवीस तासासाठी प्रत्येक व्यक्तीला एक ठराविक रक्कम आकारलेली जाते आणि ती खूप कमी आहे आणि त्यामध्ये एवढ्या फॅसिलिटीज मिळतात काही विचारू नका. पोहोचल्यानंतर गरमागरम चहा, गरमागरम कांदा भजी, चीज बॉल, कटलेट, तुम्हाला जे हवं असेल ते ताई करून देतात. त्यानंतर संध्याकाळी जेवणाच्या आधी तीन प्रकारचे स्टार्टर्स असतात. बार्बेक्यू, चिकन फ्राय, अंडी, व्हेज नॉनव्हेज असे दोन प्रकार उपलब्ध आहेत. रात्रीच्या जेवणामध्ये घरगुतीची घरगुती चवा चवीची चिकन करी, फिश करी, कोळंबी करी, असा गरमागरम भात, चपात्या, तांदळाची भाकरी, सलाड आणि बरंच काही. खूप आनंददायी वातावरण आहे. दोन दिवस कसे जातात हे कळतच नाही. तळ्याजवळ शांत चंद्रमय प्रकाशात गप्पांची मै मैफिल शब्दांपलीकडचा अनुभव असतो. या रिसॉर्टमध्ये कृत्रिमपणाचा लवलेशही नाही. इथल्या घरच्यांचा पाहुणचार म्हणजे अक्षरशः असं वाटतं की मामाच्या गावी आलोय किंवा आपल्या गाव आपल्या गावाच्या घरी आलेलो आहे. खूप सुंदर असा अनुभव आहे. Mumbai पासून काही तासांच्या अंतरावर असलेले हे ठिकाण म्हणजे खरं तर विकेंडचं अतिशय उत्कृष्ट ठिकाण. माउंट बेस रिसॉर्टला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की धावपळीच्या या जीवनामध्ये कमीत कमी स्वतःसाठी दोन दिवस तरी काढायला काय हरकत. अहो, अशा निसर्गरम्य ठिकाणी दोन दिवस घालवल्यानंतर आपल्याला पुढे वर्षभर ताणतणाव मुक्त राहण्यासाठी एक एनर्जी मिळते. अतिशय उत्कृष्ट असं हे ठिकाण आहे. आपण जरूर या ठिकाणी येऊन या निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घ्यावा. विशेष म्हणजे इथली रात्र खूप म्हणजे खूप रोमॅन्टिक आहे. जर तुम्ही लग्नाचा वाढदिवस साजरा करण्याकरिता आला, गाणं अवश्य गाईल, कारण तशी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कराओके स्पीकर आणि मंद प्रकाश तुमच्या या विशेष दिवसाला आणखी महत्त्व प्राप्त करून देऊ शकतो.
जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तू बने ना साथ मेरा ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तू बने ना साथ मेरा ओ हमनवा। ना कोई है ना कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तू बने ना साथ मेरा ओ हमनवा। तू बने ना साथ मेरा ओ हमनवा।